कुठलीही गोष्ट संयमित असली की ती उत्कृष्ट होते किंवा त्यापासून फायदे होतात. मात्र आपले नेते या गोष्टींचा विचार करतायत का? नेत्यांच्या वागणुकीला आणि वक्तव्याला संयम राहिला आहे का? तुम्हीच ऐका.
असं आहे की माझं तोंड खराब आहे, ताई माई अक्का माझा पक्ष छक्का असं बोललं तर काय होईल? पाठीमध्ये खंजीर खुपसून आईच्या हे राजकारण करतायत.
दलित बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, सगळा धनगर वंजारी बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, मराठी सुद्धा. तुझा कावा मोडणार, निघालो मुंबईला, तुझ्या सागर बागेला. ये, तिथं बघ आता.
ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे.
आता त्यांना सांगा, काय तो दांडा, काय ते डुंगर, सगळं कसं ओके करणार आहोत आपण.
आज कुछ भी हो जाए, मी भारतीय संविधानात शपथ घेऊन सांगतो, तसंही माझं वय 40 वर्ष झालंय, माझी मुलगी सक्षम झालेली आहे आज 8वी 10वी. एक तो मैं मरूंगा या तो इन सालों को लेके डूब के मरूंगा.
मी निवडून येईन का? तुम्हाला काय वाटतं की हे सगळे मोठमोठे कोण जे चंगू मंगू मोठमोठे डरकाळ्या फोडणारे दीड फुटे दीड शाणे हे मला आव्हान देत आहेत म्हणून?
ही वक्तव्य ऐकल्यावर नको ते राजकारण आणि नको ते नेते असा विचार मनात आल्या वाचून राहत नाही. पण चांगले नेतेही राजकारणात आहेत जे महाराष्ट्राचा विचार करतात. जनतेला स्वातंत्र्य हवे ते फक्त अशा तोंडफाटक्या नेत्यांपासून.